तुमच्या Hips चा भाग जास्त मोठा आहे का? तुमच्या अपर बॉडीपेक्षा तुमची लोअर बॉडीची साईज जास्त दिसते का? यामुळे आवडते कपडे घालण्यावरती बंधनं येतात का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण लोअर बॉडीची साईज मोठी असेल तर नेमके कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत आणि त्यामध्ये स्टायलिश कसं दिसावं हे आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. सर्वात आधी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की ही जी बॉडी टाईप आहे त्याला पियर बॉडी टाईप असं म्हणतात. यामध्ये कसं होतं, जी अप्पर बॉडी आहे ती निमुळती असते आणि खालचा भाग वाईड असतो. आणि ही जी बॉडी टाईप आहे ना ती भारतात अगदी कॉमन आहे. आणि या बॉडी टाईपच्या महिलांनी नेमके कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत हे आज आपण पाहूयात. Number 1, A line skirt. A line skirt कमरेला व्यवस्थित फिट बसतो आणि खाली या स्कर्टला घेर असतो. या स्कर्टमुळे काय होतं, लोअर बॉडी जी आहे ती लपली जाते आणि यामध्ये तुम्ही स्टायलिश सुद्धा दिसता. Number 2, maxi dress. Maxi ड्रेसेसमुळे आपली बॉडी स्लिम दिसते आणि हे ड्रेसेस खास त्यासाठीच ओळखले सुद्धा जातात. मॅक्सी ड्रेस पूर्ण बॉडी कव्हर करतात कारण ते लांब असतात. सो यामुळे काय होतं, आपण उंच दिसतो प्लस स्लिम सुद्धा दिसतो आणि हा ड्रेस एकसारखा लांब असल्यामुळे आपल्या बट्सवरती अटेन्शन जात नाही. आणि जर तुम्ही अगदी फ्लेअर असलेल्या किंवा लूज मॅक्सी ड्रेस घालताय तर मग बट एरिया लपला जातो, त्यामुळे टेन्शनच नाही. Number 3, long jacket. तुम्हाला जर शॉर्ट टॉप्स किंवा क्रॉप टॉप्स घालायला आवडत असतील पण हेवी लोअर बॉडीमुळे अशा प्रकारचे कपडे घालणं तुम्ही जर टाळत असाल तर लॉंग जॅकेट्स तुमच्यासाठी सेवियर ठरू शकतात. तुम्ही कोणत्याही प्रकारचा टॉप किंवा वन पीस घालून त्यावरती अशा प्रकारचे जॅकेट्स घालू शकता. यामुळे तुम्ही तुमचे आवडते कपडे सुद्धा घालू शकता आणि लोअर बॉडी दिसून येण्याचा Complex सुद्धा राहत नाही. Number 4, trousers. जीन्सऐवजी तुम्ही ट्राउझर्सचा ऑप्शन सुद्धा ट्राय करू शकता. याचा पोच जो आहे तो असा असतो की ते जीन्स सारखं तुमच्या शरीराला चिकटणार सुद्धा नाही. यामुळे ट्राउझर्समध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं, तसंच तुम्हाला छान पॉलिश लुक सुद्धा मिळतो. हल्ली ट्राउझर्सचा ट्रेंड आहे, सो तुमचा जर पियर बॉडी शेप असेल तर तुम्ही ट्राउझर्स नक्कीच स्टाईल करू शकता. Number 5, shirt dresses. तुम्हाला जर वन पीस घालायला खूप आवडत असेल पण लोअर बॉडी जास्त असल्यामुळे तुम्ही ते घालणं टाळत असाल तर तुम्ही शर्ट ड्रेसेस नक्की ट्राय करू शकता. हे ड्रेसेस तुम्हाला स्लीक आणि फॉर्मल लुक देतात आणि असं नाही की यांना तुम्ही फॉर्मलीच घालू शकता, तुम्ही यांना कॅज्युअली सुद्धा स्टाईल करू शकता. तुम्ही या वन पीसवरती छान ज्वेलरी घालून याला कॅज्युअल लुक देण्याचा प्रयत्न करू शकता आणि तुम्ही यांना छान ॲक्सेसराईज करून ग्लॅमरस लुक सुद्धा देऊ शकता. नंबर 6, डार्क कलर्सच्या बॉटम्स. आता लाईट कलर्समध्ये काय होतं, आपण आहोत त्यापेक्षा थोडे हेवी दिसतो आणि डार्क कलर्समध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोडे बारीक दिसतो. त्यामुळे बॉटम्स किंवा पॅन्ट्स नेहमी डार्क कलरच्या घाला, जसं की black, dark brown, navy blue, maroon etcetera. त्यामुळे काय होईल, तुमची लोअर बॉडी जी आहे ती हेवी दिसणार नाही.
Number 7,
हील्समध्ये ऑब्व्हियसली आपण उंच दिसतो, राईट? पण हील्स घातल्याने अजून एक फायदा होतो, तो म्हणजे आपण थोडे बारीक सुद्धा दिसतो. सो तुम्ही हील्स घालू शकता, यामुळे तुम्ही उंचही दिसाल आणि स्लिम सुद्धा दिसाल. अशा पद्धतीने जर तुमचा पियर बॉडी शेप असेल, म्हणजेच तुमचा वरचा भाग जो आहे तो निमुळता असेल आणि खालचा भाग वाईड असेल, जास्त हेवी असेल, तर मग अशा बॉडी टाईपनुसार कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत, कसे स्टायलिंग करावी हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर lokmat sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.